नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता आपल्याला पाहायला भेटतंय की आता साक्षी जी आहे ती जेलमध्ये जाते, परंतु मित्रांनो, प्रियाची देखील पूर्णपणे वाट लागते. प्रिया देखील आता काही काळांसाठी जे आहे ते जेलमध्ये जाते. मित्रांनो, जज सुनावतात की प्रिया देखील खूप कोर्टामध्ये खोटं बोलली आहे आणि याच गोष्टीमुळे कोर्टाचा खूप टाइम वाया गेलाय, 2 वर्ष वाया गेले. तर या गोष्टीमुळे आता प्रियाला देखील जेल होणार आहे. गुन्हेगार लपवणारा देखील गुन्हेगारच असतो असं जे आहे ते जज साहेब म्हणतात. त्यावेळी आता मित्रांनो, रविराजच्या पायाखालची जमीन सरकते. रविराजच्या लक्षात येतं की आपली मुलगी आपल्यासोबत कशी खोटं बोलती, तिने मला कसं फसवलं. तर मित्रांनो, असा काहीसा प्रोमो आपल्याला लवकरच पाहायला मिळणार आहे. तर अश्विनवरती काय वेळ येणार आहे, त्याची बायको जेलमध्ये गेल्यानंतर त्याला कसं वाटणार आहे, किंवा मग तो अर्जुनवर चिडणार का, किंवा मग अर्जुनचं आणि त्याचं नातं तो संपवून टाकणार का, हे सगळं पाहणं खूप रंजक आहे. आणि हे सगळे मालिकेतील नवनवीन ट्विस्ट पाहण्यासाठी पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मालिकेत पुढे काय घडणार आहे हे तुम्हाला आजच कळेल. धन्यवाद.